Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Crane. क्रेनचा मराठीत अर्थ सारस, बगळा, करकोचा, बक, जड वजन उचलण्याची यारी, बकयंत्र, यारीने उचलणे किंवा मान ताणून उंच करणे होत आहे. क्रेनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We saw cranes at Venna Lake. दुसरा वाक्य आहे, The crane lifted the container off the ship. तिसरा वाक्य आहे, Crane is a kind of bird with very long legs and neck. चौथा वाक्य आहे, The crane is on hire from a local firm. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.